नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने शिक्षक कर्मचाऱ्यांसंदर्भात अतिशय महत्त्वाचा व मोठा असा निर्णय घेतलेला असून या निर्णयाची अंमलबजावणी कशी करणार या संदर्भात नियोजन देखील झालेलं आहे आणि या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी शिक्षकांना आता उन्हाळी सुट्टीत देखील हे काम करावे लागणार आहे. तर काय निर्णय आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. गुणवत्ता वाढीसाठी आता बारावीपर्यंतच्या शिक्षकांचे सक्षमीकरण प्रशिक्षण होणार. वेळापत्रक निश्चित, राज्य, जिल्हा आणि तालुका स्तरावर प्रशिक्षण देणार. तर उन्हाळी सुट्टीतही शिक्षकांना नवीन अभ्यासक्रम आराखड्याचे धडे. पाहूयात. जिल्हा परिषदेसह सर्व शासकीय व खाजगी अनुदानित शाळांची गुणवत्ता वाढावी म्हणून आता वीस जानेवारीपासून राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेतर्फे शिक्षक सक्षमीकरण प्रशिक्षण घेतले जाणार आहे. राज्यस्तरावर प्रत्येक जिल्ह्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांमधील प्रत्येकी नऊ शिक्षकांना बारावीपर्यंतच्या प्रशिक्षण दिले जाणार असून त्यांच्या माध्यमातून जिल्हास्तरावर आणि त्यांच्यामार्फत प्रत्येक तालुक्यातील शिक्षकांना सक्षमीकरणाचे प्रशिक्षण दिले जाईल. त्याचे वेळापत्रक सध्या निश्चित करण्यात आलेले आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी सध्या राज्य शासनाने उच्च व तंत्र शिक्षण विभागाकडून सुरू केली आहे. आता राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेच्या माध्यमातून पहिली व दुसरीच्या वर्गांचा अभ्यासक्रम निश्चित करून त्याची पुस्तके बालभारतीकडून छपाई करून घेण्यात आली आहेत. त्यामुळे या दोन्ही वर्गांचा अभ्यासक्रम आगामी शैक्षणिक वर्षात बदलणार हे निश्चित झाले आहे. त्याचबरोबर इयत्ता तिसरी ते दहावीच्या पाठ्यपुस्तकांचीही निर्मिती एस सी आर टीकडून सुरू झाली आहे. पण या इयत्तेचा अभ्यासक्रम टप्प्याटप्प्याने लागू केला जाणार आहे. तत्पूर्वी एप्रिल ते मे या उन्हाळा सुट्टीत शिक्षकांचे प्रशिक्षण होणार आहे. त्याचे नियोजन एस सी आर टी व डाएटकडून केले जात आहे. या प्रशिक्षणामुळे शिक्षकांच्या गुणवत्ता वाढीसाठी मोठी मदत होणार आहे. तर असे आहे आगामी शिक्षक सक्षमीकरणाचे वेळापत्रक. राज्य प्रशिक्षण वीस ते चोवीस जानेवारी, जिल्हा प्रशिक्षण तीन ते सात फेब्रुवारी, तालुका प्रशिक्षण आठ ते अठ्ठावीस फेब्रुवारी, नवीन आराखडा प्रशिक्षण एप्रिल मे. तर जिल्ह्यातील निवडक शिक्षकांना राज्यस्तरावर प्रशिक्षण. विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढ होण्याच्या दृष्टीने वीस ते चोवीस जानेवारीपर्यंत राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यातील निवडक शिक्षकांना राज्यस्तरावर प्रशिक्षण दिले जाईल. त्यानंतर त्या शिक्षकांमार्फत तीन ते सात फेब्रुवारीपर्यंत जिल्हा स्तरावर आणि शेवटी आठ ते अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत तालुका स्तरावर सर्व शिक्षकांचे प्रशिक्षण घेण्याचे नियोजित आहे. अनिल झोपे, प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, जळगाव.